आमदार फारुख शहा यांनी रस्ते कामांचा पुन्हा एकदा धडाकाच लावला असून नुकताच त्यांनी धुळे महापालिका क्षेत्रातील मूलभूत सोयीसुविधा विकास योजनेअंतर्गत प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये असलेल्या साई एकता कॉलनीमध्ये आहिरे ते गायकवाड यांच्या घरापर्यंत रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ केलाय. चाळीस लाख रुपये निधीमधून हे काम होणार असून गेल्या चाळीस वर्षांपासून कॉलनीमध्ये रस्त्याचं काम झालं नव्हतं, ते मी करून दाखवलं, असा दावा यावेळी आमदार फारुख शहा यांनी केलाय.
प्रभाग क्रमांक पंधरा येथे साई एकता कॉलनी येथे गायकवाड यांच्या घरापासून तर आहिरे यांच्या घरा घरापर्यंत रस्त्याच्या कॉन्क्रिटीकरण कामाच्या लोकार्पणाचा शुभारंभ आज माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. या कामासाठी आमचे लहान बंधू योगेश भाऊ इशी आणि आमची मावशी यांनी मला आदेश केला होता की या कामासाठी आम्हाला निधी उपलब्ध करून द्यावा. त्यानिमित्ताने मी चाळीस लक्ष रुपये मंजूर करून दिलेले होते आणि आज त्याच कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. आज यावेळी माझ्यासोबत आमचे बंधू योगेश भाऊ इशी, आमची मावशी सुशीलाताई इशी, तसेच आमची महिला जिल्हाध्यक्ष दीपा मॅडम, नगरसेवक आमिर पठाण, डॉक्टर शराफत आणि अनेक कार्यकर्ते यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहेत. मी त्या ठेकेदाराला त्याच्यावर कारवाई करून आणि ते रस्ता नवीन करायला त्याला भाग पाडू.
दुसरा मुद्दा.
आतापर्यंत महानगरपालिकेत जे भाजपाची सत्ता होती आणि ते लोक कसं आहे, दलित वस्तीतले निधी सुद्धा इतर वस्त्यांमध्ये ते वापरत होते. आणि नंतर आता मी निवडून आल्यानंतर मी भरघोस निधी प्रत्येक योजनेतून मंजूर करून आणतोय. आता परवाच्या दिवशी सुद्धा मी दलित दलित वस्ती या योजनेतून पाच कोटी रुपये मंजूर करून आणलेले आहे आणि जे वंचित भाग आहे, जे अत्यंत दुर्लक्षित भाग आहे, त्यांना मी प्राधान्य देत आहोत. आणि आपली काही मागणी असेल तर माझ्याकडे आपण एक लेखी अर्ज द्या, तुमचा पण रस्ता मी मंजूर करून देतो.
आणि सर मुद्दा.
आयुक्तांना बोलवलेला आहे आणि आता भरपूर जे आता समस्या आहे शहरातील त्या विषयांवर आम्ही चर्चा करणार आहोत.
दरम्यान नगरसेविका सुशीला इशी आणि प्रभागातील नागरिकांच्या मागण्यांची दखल घेत आपण हे रस्ते काम हाती घेतलं असून त्यांनी नागरिकांच्या मागण्यांची गांभीर्यानं दखल घेत तातडीनं कार्यवाही केल्यानं त्यांच्या या समयसूचकतेचं कौतुक केलं जात आहे. यावेळी आमदार फारुख शहा यांच्यासह पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते, परिसरातील लोकप्रतिनिधी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.